हिंदी सिनेसृष्टीतील अजरामर गायक, अभिनेते आणि संगीतकार किशोर कुमार यांच्या 96व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने एक सांगीतिक कार्यक्रम एक शाम किशोर के नामचे आयोजन करण्यात आले आहे. जन कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली राजेंद्र अप्पा कुलकर्णी यांच्या पुढाकाराने व शिरीष नाईक व विश्वास जाधव यांच्या सहकार्याने होणार आहे. या कार्यक्रमात शिरीष, रोहित व तृप्ती हे कलाकार किशोरदाच्या अमरगीतांची गायन सादरीकरण करून प्रेक्षकांना एका सुरेल संध्याकाळी घेऊन जाणार आहे. जिंदगी की यही रीत है, हार के बाद ही जीत है या लोकप्रिय गीतांच्या माध्यमातून किशोर कुमार यांच्या संगीत प्रवासाला उजाळा देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाला भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, स्थानिक नेते, कलाकार मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
नमस्कार. आपल्या सगळ्यांचे आवडते गायक स्वर्गीय किशोर कुमार यांच्या 96व्या जयंतीनिमित्त 4 ऑगस्ट 2025 रोजी आपण भारतीय जनता पार्टी अंबरनाथ आणि मी शिरीष नाईक आणि विश्वास जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने एक शाम किशोर के नाम हा किशोर कुमारच्या बहारदार गाण्याचा कार्यक्रम आपण सादर करणार आहोत. कार्यक्रम 4 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 5 वाजता स्वानंद हॉल, बी केबिन रोड, स्टेशनजवळ, अंबरनाथ पूर्व इथे होईल. त्यामुळे आपण सर्व किशोर प्रेमींनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती ठेवावी आणि कार्यक्रमाची शान वाढवावी. सगळ्यांनी जरूर जरूर यावं आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. धन्यवाद.